कार्तिक महिन्यात ही दिंडी येत असते, एक पूर्ण महिनाभर येते आणि आम्ही आरती देतो, प्रसाद असतो आणि फुलं वगैरे जे असतं, अगरबत्ती वगैरे ते देतो. ते झाल्यानंतर इथे मी देवपूजा करून घेतली, बाहेर उंबरठ्याची पूजा करून घेतली, तुळशीची करून घेतली आणि मस्त छान देवघरातले देवांची पण पूजा करून घेतली. म्हणतात की देव देवीचा प्रसाद म्हणजे कापूर असतो, म्हणून मी ते कापूर पण जाळून घेतला आणि पूर्ण घर असं प्रसन्नतेने मस्त छान दिसत होतं. घरं पुसपास करून घेतले आणि आईंनी ते पूजा मांडायला घेतली दुपारी. तोवर माझा इकडे स्वयंपाक होत होता. आमटी, पुरणपोळीचं पुरण तयार केलं, प्रसादाची खीर तयार करून घेतली आणि पोळी वगैरे बनवून घेतली. सगळं आवरून झाल्यानंतर रांगोळी वगैरे जे काही राहिलेलं होतं ते पूर्ण करून घेतलं आणि त्यानंतर इथलं माझं सगळं आवरून पण झालं होतं, भांडे वगैरे. आणि ह्या पोळ्या लाटायला घेतल्या मी, प्रसादाच्या दोन पोळ्या लाटून घेतल्या आणि त्यानंतर मग बायकांना बोलून आणलं. आज चतुर्थी पण होती आणि आईंचा शुक्रवारचं उद्यापन पण होतं, तर मग दोघं पण देवांचं हे करायचं होतं, म्हणून मी इथे बायकांना पण बोलून आणलं आणि त्याआधी मी सगळं आवर वगैरे करून घेतलं, आवरून ठेवून दिलं सगळं आणि चट्या वगैरे टाकून रांगोळी वगैरे काढून सगळं ठेवून दिलं छान. आणि हे झाल्यानंतर मी लगेचच तयारी करायला घेतली, तयारी करून घेतली मस्त अशी. आईंची पण पूजा मांडून झालेली होती आणि इकडे सगळे आम्ही तयार होऊन गेलेलो होतो. तयारी झाल्यानंतर बायका आल्यानंतर आम्ही आरती केली, कारण सर्व मिळून आरती केल्याचा जो आनंद असतो तो खूप छान असतो, म्हणून सगळे आल्यानंतर आम्ही आरती केली आणि मग आईंनी सगळ्यांना आरती देऊन दिली आणि सगळ्यांना ओटी भरून घेतली सगळ्यांची. पुस्तक होतं आलेलं शुक्रवारच्या उद्यापनाचं, केळं, फूल, तांदूळ याच्याने ओटी भरून घेतली आईंनी. आणि इकडे खिरीचा प्रसाद असतो, खीर बनवलेली होती प्रसादासाठी, ती खीर पण देऊन दिली. आणि ज्यांचा उपवास होता त्यांच्यासाठी साबुदाणा खीर बनवलेली होती, ती पण दिली. सगळ्यांना छान वाटतं आणि आम्ही म्हणजे छोटं का असेल ना पण ते छानपैकी असं सेलिब्रेट करतो, म्हणजे चांगल्या प्रकारे साजरा करतो कुठलाही सण असो, तर सगळ्यांना छान वाटतं. आणि कोणी नाही नाही म्हणत की आम्ही येत नाही म्हणून, सगळ्यांना आवडतं यायला, येतात बायका, खूप छान वाटतं. आणि हे सगळं झाल्यानंतर आमची पूजा राहून गेली होती, हे उशिरा आले होते, मग आम्ही पण पूजा करून घेतली देवीची.
पप्पा ते जे राहिलेले होते त्यांनी सगळ्यांनी पूजा करून घेतली देवीची.
इशू, जागृती यांनी पण नमस्कार करून घेतलं. त्यांना पण खूप छान वाटतं की आपल्या घरी कोणीतरी आलं आहे आणि त्यांना खूप मस्त वाटत असतं. तर ही अशी पूजा झाली होती आमची. पूजा वगैरे झाल्यानंतर ज्या राहिलेल्या पोळ्या होत्या त्या लाटून घेतल्या पूर्ण. त्यात जागृतीचा पेपर होता, त्याचं विचारणं चालू होतं जागृतीचं मध्ये मध्ये, मम्मा हे काय, मम्मा ते काय.
माझं तिला.
तर सगळं